Kala Darpan News.
शाळकरी मुलांना गांजा विक्री व अवैध धंद्यांची माहिती पोलीस यंत्रणा अनभिज्ञ कशी? युवा सेनेच्या वतीने माननीय जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांना गांजा विक्री व अवैध धंद्यांबाबत निवेदन देण्यात आले. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक मुरलीधर जाधव, युवासेना कार्यकारिणी सदस्य शिवाजीराव जाधव, नगरसेवक बाळासाहेब मुधाळे, तालुका प्रमुख अजितराव सुतार, राजेंद्र पाटील, संजय वाईंडे, भरत देसाई, विजय जाधव, विठ्ठल रामन्ना शिवसैनिक उपस्थित होते. सध्या हुपरी परिसरात सुरू असणाऱ्या गांजा व अंमली पदार्थ विक्री, सेवन व खुलेआम अवैध धंदे मटका चालविणाऱ्या टोळ्यांना वरदहस्त कुणाचा? अख्खी पिढीच्या पिढी बर्बाद होत असताना प्रशासन मात्र अनभिज्ञ कसे? अशा रॉकेट चालवणाऱ्या प्रवृत्तीला वेडीच ठेचणे गरजेचे आहे. शाळकरी विद्यार्थ्यांमध्ये गांजाची नशा करण्याचे प्रमाण कमालीचे वाढले आहे. या विद्यार्थ्यांना गांजा व मटका याची माहिती सहजपणे मिळते, परंतु हुपरी पोलिसांना मात्र ही माहिती मिळत नाही, हे विशेष. त्यामुळे पोलिसांचीही या नशेच्या व्यवसायास मूकसंमती आहे की काय, असा प्रश्न निर्माण होतो. आपल्या शहरांचा आढावा घेतला असता धक्कादायक वास्तव पुढे आले. शहरातील बहुतांश भागात गांजाची सर्रास विक्री होत आहे. प्रामुख्याने या विक्रेत्यांचा ग्राहक हा शाळकरी आणि महाविद्यालयीन विद्यार्थी आहे. त्याचप्रमाणे कामगार वर्गालाही आजकाल सावज केलेले आहे. शहरासह परिसरामध्ये दररोज हजारो रुपयांच्या गांजाची विक्री होते. इतर अंमली पदार्थांच्या तुलनेत गांजाची सहज उपलब्धता असल्याने तरुणाईला गांजाच्या नशेची चटक लागली आहे. पोलिसांकडून झालेल्या दुर्लक्षामुळे गांजा विक्रेत्यांची थेट सार्वजनिक ठिकाणीही खुलेआम विक्री सुरू केलेली आहे. हे विक्रेते पोलिसांच्या हाती लागत नसले तरी शहरातील शाळा, सरकारी दवाखाना, बस स्टँड, मोकळ्या जागा अशा ठिकाणी गांजा पिणारे तरुण सहजपणे दिसून येतात. महत्वाचे म्हणजे गांजांची नशा करणाऱ्यांचा विशिष्ट वास येतो, त्यामुळे असे तरुण हटकणे सहज सोपे आहे. अशा तरुणांच्या चौकशीतून विक्रेत्यांची नावे पोलिसांना मिळणे अवघड नाही. गांजा विक्रीचे समूळ उच्चाटन करण्याची मानसिकता असली तरी पोलिसांसाठी हे केवळ चार दिवसांचे काम आहे. थेट विक्रेत्यांना ताब्यात घेऊन गांजा पुरवणाऱ्या तस्करांपर्यंत पोहोचणे सहज शक्य आहे. तस्करांचे अड्डे उद्ध्वस्त केल्यास गांजा विक्री रोखणे शक्य होईल. पोलीस प्रशासन अकार्यक्षम असून परिसरातील कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी तसेच शहराची स्वास्थ्य निरोगी ठेवण्यासाठी कठोर कारवाई करावी. कारवाई न झाल्यास शिवसेना युवा सेनेच्या वतीने मंगळवार दिनांक अठरा जून पासून हुपरी पोलीस ठाण्यासमोर बेमुदत उपोषण करण्यात येणार आहे. तसेच बुधवार दिनांक एकोणवीस रोजी घंटानाद आंदोलन, गुरुवार दिनांक वीस रोजी हुपरी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावे बंद व रास्ता रोको आंदोलन अशा प्रकारची अनेक आंदोलने छेडण्यात येतील, असा इशारा शिवाजीराव जाधव यांनी दिलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.